राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाच्या परभणी शहर जिल्हाध्यक्षपदी संकेत गौतम वाकळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या प्रेरणेने प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाच्या परभणी शहर जिल्हाध्यक्षपदी संकेत गौतम वाकळे यांची नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख जितेंद्र सातव यांच्या सूचनेनुसार राज्य विस्तारक सुनील गोरे यांनी केली. परभणी महानगरपालिकेचे प्रथम महापौर आणि राष्ट्रवादीचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून मी सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असून प्रतापभैया देशमुख यांच्याकडून समाजसेवेचे धडे घेतले व त्यांच्याच विचाराने प्रेरित होऊन आपण समाजसेवेचा वसा अखंडितपणे सुरू ठेवला असल्याचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष संकेत वाकळे यांनी सांगितले. वरिष्ठांच्या निर्देशानुसार परभणी शहर जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेत प्रभावी काम करून गरजू रुग्ण पेशंटना उद्भवणाऱ्या अडचणी उपचार विषयी सतर्क राहून काम करणार असल्याचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष संकेत गौतम वाकळे यांनी सांगितले. तसेच राष्ट्रवादीचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, शंकरभाऊ भागवत पाटील, परभणी शहर विधानसभा अध्यक्ष, सदस्य जिल्हा नियोजन समिती परभणी व सचिनभाऊ पाचपुंजे, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस परभणी आणि शेख नासेरभाई, कार्याध्यक्ष परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या मार्गदर्शनाखाली सतत कार्यशील राहू असे अभिवचन यावेळी संकेत गौतम वाकळे यांनी दिले. या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत.